आज निजामाकडे गेले कशाला होते हैदराबाद गॅजेटसाठी निजामाच्या तिथे कशाला गेले होते निजामाच्या तार्या करायला गेले होते का निजामाचे कपडे घ्यायला गेले होते निजामाचे काय इस्तरी निजामाच्या कपड्यांना इस्तरी करायला गेले होते का निजामाच्या तिथे बदिरी करायला गेले होते का या यांनी सांगितलं पाहिजे आणि नंतर हैदराबाद गॅजेट लागू करा म्हटलं पाहिजे यांना निजामाच्या गॅजेट लागू करण्याचा राज्य सरकारला सुद्धा अधिकार नाही कारण हे हैदराबाद ज्याचे ला ते लागू करता येत नसताना त्या राज्य सरकारनं त्या मराठा समाजाच्या झुंडशाहीला बळी करून शरद पवार एकनाथ शिंदे अजित पवार उद्धव ठाकरेचे आमदार खासदार हे सर्वांच्या रसोदीच्या जीवावर ते खर्जुन कुत्र मुंबईला गेले उच्च न्यायालयाचा सुद्धा अहवान त्या खर्जुनने केलाय आणि खरंतर आणि यांचे कुत्र्याचे बांडगुळ आम्हाला नाव ठेवण्याचं काम करतात आम्हाला ट्रोल करण्याचं काम करतात आणि याच्या त्याच्या बापाला जर ट्रोल केलं त्याला राग येतो आता आपल्या लोकांनी आपल्या तरुणांनी जागा झालं पाहिजे तसेच तसं उत्तर दिलं पाहिजे कारण या राज्यामध्ये ते फक्त दहा टक्क्याच्या आहेत बारा चौदा टक्के आहेत ऑलरेडी पण त्याच्यातले पाच पाच सहा टक्के तर अगोदरच बी होऊन बसलेले राहिले सात आठ टक्के पण सात आठ टक्के मराठा समाजाला जर आपण घाबरत असल तरी आपलं सुद्धा आपण आता काहीतरी विचार केला पाहिजे कारण आपण या राज्यामध्ये सात टक्क्याच्या आसपास आहोत आणि आपल्या जोडीला दलित समाज आहे आदिवासी समाज आहे आणि मुस्लिम समाजाला सुद्धा या नेत्रात दिले माझी दलित प्राध्यानं सुद्धा कळकळीची विनंती आहे तुमचे काही भांडगुळ त्याच्या जा मंचावर जातात is... त्या खरजुल्या कुत्र्याच्या जा। <laughs> <laughs> मंचावर जाऊन त्याला पाठीमाजवण्याचं काम करतात तुमचे बीड जिल्ह्याचे सुद्धा सोय गोष्टीत नेते बरं का दलित समाजाचे अरे दलित समाजाचा एकच नेता श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर या राज्याचा नेता आहे असे कोणी उनतय सोशल मीडियाच्या माध्यमातून नेता होत आमच्या लक्ष्मीवर टीका करायची कुठसूट आमच्यावर काहीतरी बोलायचं अरे तुला ती लाज वाटायला पाहिजे तू त्या मंचावर जातो आणि तिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नाही तू त्या ना बांडवळाला पाठिंबा देतो <laughs> आपल्या बापाचा फोटो तिथं नाही तरी तुम्हाला लाज वाटत नाही आपल्या बापाचा फोटो नाही तरी त्याला राग येत नाही मग याला काय म्हणलं पाहिजे आपण आपण सुद्धा रोखलं पाहिजे आपल्यातले कोणी चुका करणार माझ्या मुस्लिम समाजातील बांधवाला सुद्धा आठवायला आठवलं पाहिजे आजपर्यंत आपल्याला कोणी त्रास दिलाय ओबीसी बांधवाने कधीही त्रास दिला नाही मुस्लिम बांधवांना सुद्धा त्यामुळे मुस्लिम आपला मित्र कोण आपला शत्रू कोण आता ओळखण्याची वेळ आली आपण दलित मुस्लिम ओबीसी म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे ही काळाची गरज आहे आपल्याला ओबीसीचं आरक्षण टिकवायचं आहे आपल्याला येणाऱ्या काळात आज ओबीसीचं संपवलं जाईल उद्या हे लोक दलित समाजाच्या आरक्षणावर सुद्धा घाला घालायला माग पाहणार नाही आजपर्यंत मराठा समाजाने काहीतरी छप्पन मोर्चे काढले होते कोपर्डीच्या नावाखाली मोर्चा मध्ये यांची मागणी काय होती अट्रॉसिटी रद्द करा अॅट्रॉसिटी खायला गेला म्हणजे अन्याय तुम्ही करायचा आमच्या माता भगिनीवर अत्याचार तुम्ही करायचे आमच्या तरुणांना मारहाण तुम्ही करायची मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही विचारपूर्वक अट्रॉसिटीचा दिला असेल ना माझ्या बाधवांसाठी तुम्ही त्रास देता म्हणून दिलाय परंतु ती अट्रॉसिटी रद्द करा म्हणणारे त्या अट्रॉसिटीची रद्द करण्याची मागणी करणारे कोण असतील ते या राज्यातील सरंजामीन मराठी मग दलित समाजातील ते पाठी पद्धतीने ह्या लोकांनी आता जागू झालं पाहिजे आपलं शत्रुकण मित्र येणाऱ्या काळात खादाला खादा लावून लढायची वेळा आहे आपल्याला घाबरायची गरज नाही आपल्यासाठी ते देशाच्या ओबीसीचे सर्वोच्च ते नेते नामदार जगतरावजी भुजबळ साहेब लढतात आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा सुद्धा आपल्याला पाठिंबा आहे त्यांनी सुद्धा सांगितलं ओबीसीचं ताट वेगळे पाहिजेचं ताट वेगळे पाहिजे आणि ओबीसीच्या घुसखोरी करायचं तुमचं आरक्षण टिकणार नाही हे बाळासाहेबांनी सुद्धा ठणकावून सांगितलं लोक नेत्याचे लोक आदरणीय पंकजा ताईना सुरक्षा सांगितले जे गेल्या दोन वर्षात अठ्ठावन्न ते लाख प्रमाणपत्र प्रमाणपत्र वाटप झालेत ते रद्द करण्यासाठी खाडाखोर पुर करून वाटप झालेत यासाठी श्वतपत्रिका काढण्याची मागणी आदरणीय पंकजा केली ताई साहेब सुद्धा आता ओबीसीसाठी रस्त्यावर उतरलेले आहेत ताई साहेबांचा सुद्धा आपल्याला पाठिंबा आहे धनंजय मुंडे साहेब बोलायला लागले तिकडे नागपूर मधून आदरणीय विजय ओबीतिवार साहेब बोलतायत त्यामुळे आता आपल्याला पडळकरांसारखा वाघ आपल्या सोबत आहे त्यामुळे आपण सर्व एकत्र आहोत आपला हा लढा आता रस्त्यावर आणि न्यायालयीन दोन हिशोबा लढे लढवावी लागतील हे आपल्याला मोर्चे करायचे शंभर पेक्षा जास्त मेळावे मोर्चे करून आपल्याला मुंबईत धडकायचंय पावसाला होतो नाही होतो दसरा मेळावा झाला की लवकर आपल्या वरिष्ठांशी चर्चा करून आपल्या सर्वच नेत्यांचा आशीर्वाद घेऊन आपल्याला मुंबईमध्ये जावं लागणार आहे कारण मुंबईला काय जायचं आहे जर राज्य सरकारला जर सर, नाक दाबल्यावर राज्य सरकारचं तोंड उघडत असेल मुंबई वटील धोरी तर राज्य सरकारला कळत असल सर। झुंडशाही मुंबईचा अंध केली तर राज्य सरकारला कळत असेल तर नक्कीच आपण सुद्धा आता झोंडशाही करू शकतो अरे आठ टक्के असणारे सात आठ टक्के असणारे मराठी मुंबई जाम करू शकतात अरे तुम्ही आम्ही तर साठ टक्के आहोत साठ टक्के असणार ओबीसी समाज जर मुंबईत गेला ना तर या राज्य सरकारला कुठं पाळा ते सुद्धा कळणार नाही त्यामुळे आता तुम्ही जर शांत राहिले ते बघा आम्ही दररोज भाषण देतो दररोज बोलतोय दोन दोन तीन तीन सभा घेतो मीडियाशी बोलतोय तुम्ही आम्हाला बघत असता तुम्ही आमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही बोलत असताना कॉमेंटच्या बॉक्समध्ये जर गेले तर आम्हाला किती खालच्या भाषेत सी करण्यात येते आम्हाला किती लाखोली लिवाय जाते परंतु आम्ही त्याला घाबरत नाही आम्हाला कळतय आमचं ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपत आमचं नोकऱ्याचं अस्तित्व संपत आमचं शिक्षणाचं अस्तित्व संपतोय ते वाचवायचं असेल तर आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल आपला <प्णण> ग्रामपंचायत सदस्य होणार नाही याची त्यांनी काळजी घेतली आणि खरंतर यामध्ये तुमच्या ग्रामपंचायत सदस्य सरपंच पंचायत समिती सदस्य जिल्हा परिषद सदस्य नगरसेवक नगराध्यक्ष महापौर या पदावर तुम्ही गेल्या नाही पाहिजे म्हणून त्या राज्यातील आजपर्यंत आपण त्याला ज्येष्ठ विनोद करामती काका शरद पवार एकनाथ शिंदे अजित पवार यासारख्या सर्व जातीवादी हो मराठा नेते आमदारांनी हे षडयंत्र सुरू केलंय परंतु आपल्याला अस्तित्व टिकवण्यासाठी याला जशाच तसं उत्तर द्यायचंय आणि हे जर आपल्याला येणाऱ्या काळात आपलं ओबीसीचं वोट ओबीसीला का द्यायचंय कारण की यांना आपण विधानसभेत पाठवतो यांना आपण लोकसभेत पाठवतो विधानसभेत गेल्यामुळे याला मंत्रिमंडळात जाता होतोय लोकसभेत केल्यामुळे यांना मंत्री होत ते केंद्रात परंतु यांना जर ग्रामपंचायत सदस्य आपला झालेला चालत नसेल तर आम्हाला सुद्धा तुम्ही आमदार झालेले चालणार नाही ते आपल्याला ग्रामपंचायत सदस्य होऊ देणार नाही तर आपण त्यांना आमदार होऊ द्यायचं नाही ते आपल्याला जिल्हा परिषदेचा सदस्य होऊ देणार नाही आपण त्यांना खासदार होऊन द्यायचं नाही त्यामुळे ओबीसीची सत्ता येणाऱ्या काळात आणायचे ओबीसी ओबीसीला मतदान करायचं ओबीसी नसेल तर आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान करायचं आपलं कोण पडक कोण ओळखायचं हे आता तुम्हाला कळकळीची विनंती करतो वेळ खूप झालाय भाऊ चिन्ह लस